शेती शिवारातील सौर प्लेट्स चोरी प्रकरणाचा छडा, स्थानिक गुन्हे शाखेची प्रभावी कारवाई. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील प्रकाशा गावात शेती शिवारातील तेरा मेगावॅट क्षमतेच्या सौर ऊर्जा प्रकल्पातून चोरी गेलेल्या तीन लाख रुपये किमतीच्या टीपी सोलर कंपनीच्या वीस सौर प्लेट्स प्रकरणाचा उलगडा करण्यात आला असून स्थानिक गुन्हे शाखेने तीन आरोपींना ताब्यात घेऊन मुद्देमाल हस्तगत केलाय. दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्रकाशा येथील शेत शिवारात उभारलेल्या सौर प्रकल्पातून अज्ञात व्यक्तीने एकूण तीन लाख रुपये किमतीच्या सौर प्लेट्स चोरी केल्या, अशी फिर्याद शहादा पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली होती. यानुसार गुन्हा रजिस्टर नंबर चारशे सात दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर गुन्ह्याचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सुरू केला. तपासादरम्यान पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना गुप्त बातमीदारांमार्फत खात्रीशीर माहिती मिळाली की गोपाल भिल व महेश उर्फ भुऱ्या गुरव हे प्रकाशा गावातील संशयित व्यक्ती सदर चोरीमध्ये सहभागी आहेत. सदर माहितीच्या आधारे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने तातडीने कारवाई केली आहे. प्रकाशा गावातील बस स्टॉप परिसरातून दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे. गोपाल शिवदास भिल वय पस्तीस वर्षे राहणार पिपरहट्टी प्रकाशा, महेश उर्फ भुऱ्या प्रकाश गुरव वय एकवीस वर्षे राहणार भोई गल्ली प्रकाशा या दोघांनी गुन्ह्याची कबुली दिली आणि चोरी केलेल्या सौर प्लेट्स नंदुरबार शहरातील दानिश पिंजारी यास विक्री केल्याचे सांगितले. यानंतर पथकाने दानिश शहनवाज पिंजारी वय तीस वर्ष राहणार मंगळ बाजार शास्त्री मार्केट नंदुरबार यास अटक करून चौकशी केली. प्रथम असंबंधित उत्तरे दिल्यानंतर त्याने सौर प्लेट्स जे के पार्क येथील पंक्चर दुकानाजवळ ठेवले असल्याचे मान्य केले. त्या ठिकाणाहून पाचशे नव्वद वॅट क्षमतेच्या वीस प्लेट्स एकूण किंमत तीन लाख रुपये हस्तगत करण्यात आल्या. तपास व कारवाईत सहभागी अधिकारी. या कारवाईत स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी व कर्मचारी पुढीलप्रमाणे सहभागी झाले. पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस उपनिरीक्षक मुकेश पवार, पोलीस नाईक विकास कापुरे, पुरुषोत्तम सोनार, मोहन ढमढेरे, पोलीस कॉन्स्टेबल अभय राजपूत, शोहेब शेख, भरत उगले. या प्रकरणात शहादा पोलीस ठाण्याचा गुन्हा रजिस्टर नंबर चारशे सात दोन हजार पंचवीस अंतर्गत पुढील तपास सुरू असून आरोपींनी आणखी गुन्हे केले आहेत का याचा तपास पोलीस करत आहेत. ही कारवाई ही स्थानिक गुन्हे शाखेच्या सतर्कतेचा व कार्यक्षमतेचा उत्तम नमुना ठरली आहे. त्यामुळे जिल्ह्यात सौर प्रकल्प व शेती शिवारातील मालमत्तेच्या सुरक्षेबाबत नागरिकांमध्ये विश्वास निर्माण झालाय. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी संजय पराटके, धडगाव, शहादा.